आज आपण अगदी 2 महिने टिकणारे अतिशय पौष्टिक असे एकही थेंब तुपाचा वापर न करता, जराही वास न धरता शेंगदाण्याचे लाडू पाहणार आहोत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू तयार होतात. अतिशय सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल अशी आहे. फटाफट रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे एका कढईमध्ये मी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे मंद आचेवर आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर इथे तुम्ही पाहू शकता हलका हलका कलर चेंज होत आलेला आहे. जास्त मोठ्या गॅसवर शेंगदाणे भाजायचे नाहीत, नाहीतर मग एकदमच वरून काळपट होतील आणि आतून कच्चे तसेच राहतील. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हलका हलका कलर चेंज होत आलेला आहे. जास्त पण काळपट केले तर मग लाडू कडवट होण्याची शक्यता असते. तर आता हलका हलका चेंज होत आलेला आहे कलर. 1-2 मिनिटं आपण असेच हे भाजून घेऊयात. तर आता शेंगदाणे भाजत आलेले आहेत, ते कसं ओळखायचं, अशा पद्धतीने चेक करून पाहायचं. जर साल अलगदपणे निघत असेल तर आपले ते शेंगदाणे चांगले भाजून तयार झालेले आहेत आणि मस्त असा मंद सुगंध यायला सुरुवात होते. आता हे शेंगदाणे आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. थंड झाले की मग पुढची प्रोसेस करूयात. तर आता इथे शेंगदाणे छान असे थंड झालेले आहेत. वाटल्यास तुम्ही याचं साल बाजूला काढून देऊ शकता. तर इथे मी साल न काढता वापरणार आहे शेंगदाणे. तर आता एका मिक्सिंग जारमध्ये हे शेंगदाणे चांगले असे आपल्याला ओबडधोबड असे वाटून घ्यायचे आहेत. तर आता माझे ऑलमोस्ट सगळे शेंगदाणे या मिक्सिंग जारमध्ये मावत आहेत. तर मी आता हे थोडेसे ओबडधोबड असे वाटून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हलके ओबडधोबड हे अशा पद्धतीने मी शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये बरोबर 1 कप गूळ घालायचा आहे. तुम्ही वाटल्यास थोडा जास्त किंवा थोडा कमीसुद्धा करू शकता. आता सगळं चांगलं हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी इथे गूळ जो आहे तो कट करून घेतलेला आहे. तुम्ही वाटल्यास हा गूळ किसूनसुद्धा घेऊ शकता जर तुम्हाला मिक्सरचा वापर करायचा नसेल तर. या मिश्रणामध्ये थोडे थोडे गुळाचे खडे आहेत, त्यामुळे मी हे सगळं मिश्रण जे आहे ते पुन्हा एकदा मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, म्हणजे थोडंसं त्याला बाइंडिंग यायला मदत होईल.
जर तुम्हाला मिक्सरचा वापर करायचा नसेल तर तुम्ही गूळ किसून घेऊ शकता आणि मग चांगलं हे मिश्रण एकजीव करून त्याचे लाडू बांधू शकता किंवा थोडंसं वाटल्यास त्यामध्ये तूपसुद्धा घालू शकता. आता हे सगळं जिन्नस जे आहे दोन्ही एकजीव चांगले करून घ्यायचे आहेत. शेंगदाणा लाडूमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, आयरन, कॅल्शियम असतं. एक जरी लाडू खाल्ला तरी पोट चांगलं भरतं. आता काय करायचं, एक पुन्हा एकदा मिक्सिंग जार घ्यायचा आहे आणि हे जे एकजीव केलेलं सगळं मिश्रण आहे ते पुन्हा एकदा मिक्सिंग जारमधून चांगलं फिरवून घ्यायचं आहे. एकसारखं कंटिन्युअस फिरवायचं नाही, थोडंसं ऑन ऑफ ऑन ऑफ करत अशा पद्धतीने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर आता हे मी फिरवून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता मी फिरवून घेतलेलं आहे आणि हे पहा अशा पद्धतीने छान त्याला बाइंडिंग येत आहे. तर उरलेलं जे मिश्रण आहे ते सुद्धा मी अशाच पद्धतीने वाटून घेते. तर दोन्ही बॅचेसमध्ये मी चांगलं असं ऑन ऑफ करत वाटून घेतलेलं आहे. गुळाला त्याचा ओलावा, चिकटपणा असतो आणि शेंगदाण्याला सुद्धा तेल सुटतं, त्यामुळे वेगळं त्यामध्ये तूप वगैरे घालायची काही गरज भासत नाही आणि अगदी अलगद 15 ते 20 सेकंदामध्ये हे लाडू वळले जातात, तुम्ही पाहू शकता. तर हे पहा मस्त असा आपला हा लाडू वळून झालेला आहे. जर तुम्ही यामध्ये तूप वापरलं तर ते 15 ते 20 दिवसच टिकतात, त्यानंतर त्याचा वास यायला सुरुवात होते. तर दुसरा लाडूसुद्धा मी अशाच पद्धतीने वळवून घेते आणि अगदी अलगद लाडू वळले जातात. शेंगदाणा लाडूमुळे हिमोग्लोबिन वाढायला मदत होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. एक जरी लाडू खाल्ला तरी पोट आरामात भरतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच हा पौष्टिक असा लाडू आहे. तर बघता बघता दुसरा लाडूसुद्धा छान असा वळून तयार झालेला आहे. अगदी फटाफट लाडू वळतात. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे लाडू वळवून घेऊयात. तर इथे पहा अशा पद्धतीने आपण लाडू छान असे वळून तयार केलेले आहेत. बाकीचे लाडूसुद्धा अशाच पद्धतीने वळवून घेऊयात. तर इथे आपले अगदी 2 महिने टिकणारे, एक थेंबही तुपाचा वापर न करता अतिशय पौष्टिक असे तोंडात टाकताच विरघळणारे शेंगदाणा लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. दिलेल्या साहित्यातून 7 ते 8 मध्यम आकाराचे लाडू आरामात तयार होतात. तर तुम्हाला मी मोडून दाखवते, अतिशय सॉफ्ट असे हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपी.